नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय शिवनेरी गालात हसला. शिवनेरी किल्ल्यावरती एका दारावरचा पडदा अचानक हलला, झटक्यात बाजूला झाला आणि हसत हसत ओठावरती एक बातमी आली. काय झालं? मुलगा. काय मुलगा? मुलगा, मुलगा. आणि गडावरती अचानक आनंदाचा कल्लोळ उडाला. संबळ झांजा झणणू लागल्या, सनई चौघडा वाजू लागला. नदी, वारे, तारे, अग्नी सारे आनंदाने नाचू लागले. तो दिवस सोन्याचा, तो दिवस रत्नाचा, तो दिवस कौस्तुभाचा, तो दिवस अमृताचा. छे छे, त्या दिवसाला उपमाच नाही. साडेतीनशे वर्षापासून शिवनेरी भोवती गिरट्या घालणारा तो क्षण अखेर पकडलाच गेला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजा मातोश्रींच्या पोटी एक पुत्र जन्माला आला आणि मातोश्रींच्या महालापुढे घागरीतून आणि पकालीतून धो धो धबधबणारं पाणी बारा वाटीने निघालं आणि खळखळणारा ओघ वेशीला आला आणि गावात एकच चर्चा सुरू झाली, पुत्र कोणाला झाला, पुत्र कोणाला झाला? जिजा मातोश्रींना झाला, शहाजी राजांना झाला, सह्याद्रीला झाला, महाराष्ट्राला झाला का भारताला झाला? आणि एक वाऱ्याची झुळूक की ही गोड बातमी, ही आनंदाची बातमी सांगण्यासाठी दिल्लीच्या रोखाने सुलतानाला सांगण्यासाठी निघाली. दोन दोन हात वर करून ती मोठ्याने सांगत होती सुलतानाला, आला आला सुलतानांनो, तुमचा काळ जन्माला आला, तुमचे आणि तुमच्या उन्मत्त तख्तांच्या चिरफळ्या उडवण्यासाठी कृष्ण जन्माला आला, कृष्ण जन्माला आला. मित्रांनो, कारभाऱ्यांनी हुशार एका ज्योतिषी बुवाला बोलवून घेतलं आणि विनंती केली, बाळाची कुंडली मांडा. बाळाची कुंडली मांडायला सुरुवात झाली. महाजनो, पृथ्वीचं भाग्य उदयाला आलं. अशांत पृथ्वीला शांत करण्यासाठी हा बाळ जन्माला आलेला आहे आणि आपली कीर्ती हा दिगंताला पोचवेल. आणि असं म्हणल्याबरोबर अजून मित्रांनो या बाळाला साधं रडता सुद्धा येत नाही, परंतु त्याच्याकडून अपेक्षा मात्र केवढ्या डोंगरा एवढ्या केल्या. इकडं सह्याद्री तर खदखदून हसून सांगत होता, अरे या बाळाची कुंडली वितीदीड वितीच्या कागदाच्या चिठोऱ्यावरती काय मांडता? सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत अथांग पसरलेल्या आकाशावरती याची कुंडली ब्रह्मदेवाने केव्हाच मांडून ठेवलेली आहे, केव्हाच मांडून ठेवलेली. आणि त्याच्यावरती बाळाच्या पाचवीला पाचवी पूजली आणि पाचवीला धनुष्यबाण आणि तलवार पूजली गेली. मित्रांनो, आपल्या आईनं आपल्या पाचवीला मोठा पाटा आणि वरवटा पूजला होता. सहाव्या दिवशी सटवाईची पूजा झाली आणि बाराव्या दिवशी बाळाचं बारसं ठरलं. आई साहेबाने मोठा थाटमाट केला होता की पिवळ्या रंगाचं जरी काठाचं लुगडं परिधान केलं होतं आणि बाळाचा रुबाब काय कमी होता. बाळाने जरीचं चांगडं आणि जरीचंच टोपडं परिधान केलं होतं आणि हे टोपडं परिधान केल्यानंतर बाळाला अलगद उचलून सजवलेल्या नटवलेल्या त्या पाळण्यामध्ये अलगद झोपवलं गेलं आणि रेशमाची दोरी हळूहळू ओढली गेली. पाळणा हल्ला, पाळणा झुलला आणि एक तोंडामध्ये एकही दात नसलेली एक वयस्कर म्हातारीनं आपला पदर खोचला आणि पाळण्याच्या जवळ म्हातारी सरकली. बाळाच्या कानाजवळ तिनं आपलं तोंड नेलं आणि आवाज काढला, कुर्र असा आवाज काढला आणि बाळाचं नाव ठेवलं. पण बाळाचं जे नाव ठेवलं हे बाकीच्यांना कुणाला ऐकायलाच गेलं नाही. एवढ्यात पाठीमागून एक आवाज आला, अगं सगळं खरं, पण बाळाचं नाव काय, बाळाचं नाव काय ठेवलं? त्यावरती मित्रांनो बाळाचं नाव ठेवलं शिवाजी, शिवाजी राजे, शिवाजी महाराज. तीनच अक्षरी नाव, शी वा जी. एका अक्षरात रामायण, एका अक्षरात महाभारत आणि एका अक्षरात शिवभारत, आणि तिन्ही अक्षरामध्ये मिळून महान भारत घडवण्याचं सामर्थ्य होतं मित्रांनो. शिवाजी म्हणजे काय? जीवाला जीव देतो तो शिवाजी. शिवाजी म्हणजे काय? सत्य शिव सुंदरतेचा सुंदर मिलाप म्हणजे शिवाजी. शिवाजी म्हणजे काय? तर मला, तुम्हाला, समाजाला आणि भारताच्या उद्धारासाठी जिजा मातोश्रीनं आणि शहाजीराजाने आपल्याला दिलेली अनमोल असा ठेवा म्हणजे शिवाजी. शिवाजी म्हणजे काय? अनेक किल्ले जिंकून घेतले, पण एकाही किल्ल्याला स्वतःचं जो नाव देत नाही तो शिवाजी. मित्रांनो, हा वैभवशाली, हा गौरवशाली, हा आनंद महोत्सव, हा कार्यक्रम बघून अक्षरशः गड किल्ले दिपून गेले आणि गडाचं तोंड साखरेहूनही गोड झालं. आणि शिवनेरी किल्ल्याने तर लाजूनच खाली मान घातली. तो गालातल्या गालात खुदकीनं हसला. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडलेला आहे. जर तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.